की गेले पाच दिवस हा कृषी महोत्सव इतक्या सुंदर प्रतिसादात आणि आजच्या शेवटचा दिवस, खरं तर शेवटच्या दिवशीही तोच उत्साह सगळ्यांच्यात आहे. मी सर्वांचे आभार मानते. गेले पाच दिवस आपण हा महोत्सव सुरुवातीपासून अगदी आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत तेवढ्याच उत्साहाने साजरा होतो आणि तेवढ्याच उपस्थितीने सर्व लोकांनी प्रतिसाद दिलाय. गेले पाच दिवस हा महोत्सव साजरा करताना आपण वेगवेगळे उपक्रम ह्या महोत्सवात घेतले. त्याच्यात पहिला दिवस हा महत्वाचा होता, आमच्या लाडक्या यादव साहेबांचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी रक्तदान शिबिर, रिंगण सोहळा असे कार्यक्रम घेतले गेले. सहा तारखेला आपण पशुधन स्पर्धा, डॉग शो आणि सेलिब्रिटी इव्हनिंग हे कार्यक्रम घेतले. त्याचप्रमाणे सात तारखेला गोड पाककला स्पर्धा, कॅट शो आणि अशोक हांडे प्रस्तुत मराठी बाणा हा कार्यक्रम इथे सादर झाला. काल आठ तारखेला पशुधन स्पर्धा, जास्त दूध देणारी गाय आणि सर्वात एक चांगला उपक्रम म्हणजे बन्सीगीर गोशाळा प्रशिक्षण. ह्या बन्सीगीर गोशाळेचे अध्यक्ष मान्य श्री गोपालभाई सुत्रियाजी, संस्थापक अध्यक्ष, यांनी इथे प्रशिक्षणाचा कार्यक्रम घेतला आणि ह्या कार्यक्रमात ज्यांनी जी शेतीविषयक माहिती दिली आणि गो अमृतम हे शेतीचं शेतकऱ्यांसाठी असणारं टॉनिक की जे आपण कसं वापरू शकतो आणि आपल्या उत्पादनात किती वाढ करू शकतो, खरं तर आपल्या ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मी यादव साहेबांना आणि माननीय संस्थापक अध्यक्ष चिपळूण नागरिक सहकारी पतसंस्था माननीय सुभाषराव चव्हाण यांना विनंती करेन की अशा पद्धतीचे उपक्रम हे भविष्यात आपण वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आणि चिपळूण नागरिक पतसंस्थेच्या माध्यमातून नक्की घेतले पाहिजे, कारण हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. आणि गो अमृतम ही एक लिटरची बॉटल किती जादू करते किंवा किती शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे हे लोकांपर्यंत नक्कीच पोहोचलं पाहिजे.
शिंदे, मुरडव संगमेश्वर. रुपेश शिंदे, मुरडव संगमेश्वर. आशिष सुर्वे, नवीन कोळकेवाडी. सर्व विजेत्यांनी तयारीत राहा. सुदृढ निरोगी सुंदर रेडा या प्रकारातील असणाऱ्या विजेत्यांचा गौरव आपण करत आहोत. सर्व यानंतर पुढचा गट तयारीत राहायचा आहे. सुदृढ निरोगी सुंदर बैल पुढचा प्रकार आहे. सुदृढ निरोगी सुंदर बैल याच्यामध्ये तृतीय क्रमांक आहे पार्थ जाधव गाणे चिपळूण. तयारीत राहायचं क्रमानं, नाव पुकारतोय तसं क्रमानं आपण यायचं आहे. तृतीय क्रमांक पार्थ जाधव गाणे चिपळूण, द्वितीय क्रमांक सुरेश राणे कोळकेवाडी आणि प्रथम क्रमांक तेजस सचिन सावंत तिसंगी खेड. तेजस सावंत राजेंद्र पांचाळ, जास्त दूध देणारी गाय या गटातले विजेते. कोकण कपिला या गटातला तृतीय क्रमांक आहे प्रबोध प्रभाकर बापट वहाळ. प्रबोध प्रभाकर बापट वहाळ. द्वितीय क्रमांक अनिकेत अनिल बापट वहाळ आणि या गटातला प्रथम क्रमांक मंगेश रमेश पालशेतकर. तिन्ही विजेत्यांनी क्रमांक जरा टाळ्या जाऊ द्या. अनिकेत अनिल बापट सन्मान्य प्रांताधिकारी निगाडे साहेब यांच्या शुभहस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा स्पेशल सन्मान या ठिकाणी. डॉग शो घेतला होता, त्यापास त्रेचाळीस स्पर्धक सहभागी झाले होते आणि त्यातल्या विजेत्यांना आपण सन्मानित करत आहोत. एकूण पहिल्यांदा दोन उत्तेजनार्थ पारितोषिक आहे, त्यातलं दुसरं उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे अनिकेत सोनावणे, मल्हारपेठ जात कारबान होती, त्यांना आपण सन्मानित करतोय. अनिकेत सोनावणे ऐका. मांडवकर प्रथम उत्तेजनार्थ first consolation prize Nikhil Mandavkar Kokare, जात त्यांची डॉबरमॅन होती. पुढचा तृतीय क्रमांक श्री सुनील गौराजे, राधाकृष्ण नगर, जात आहे पॉमेरियन. क्रमांकाचं पारितोषिक जात आहे विजय पाटील लोटेखेड, जात आहे जर्मन शेफर्ड. विजय पाटील विजेता, प्रथम पुरस्कार विजेते डॉग शो रणजित पुजारी, जात रॉट व्हीलर. ऐका, कॅटशो मधील विजेत्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. तृतीय क्रमांक इरफान कादरी पेटमाप चिपळूण. इरफान कादरी पेटमाप चिपळूण, स्वतःशी त्यांची एक जिम आहे. आपण यानंतर द्वितीय क्रमांकासाठी तयारीत राहायचं आहे ओवी अविनाश गुडेकर खेड चिपळूण. ऐका, मधला प्रथम क्रमांक आहे स्नेहल आगरे. आपण क्रमाने आपले सन्मान स्वीकारा. स्मिताताई चव्हाण मॅडम यांच्या शुभहस्ते हा सन्मान आपण करत आहोत. या गटातलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पुन्हा एकदा जी असणारी स्पर्धा होती आणि त्याच्यामध्ये असणारे जे सहभागी जे स्पर्धक आहेत त्यातले विजेते त्यांच्या गौरवाकडे आपल्याला घेऊन जातोय. आपण पाककला स्पर्धा गोड पदार्थ यातल्या विजेत्यांकडे पहिल्यांदा आपण जाऊया. यातलं उत्तेजनार्थ द्वितीय, उत्तेजनार्थ द्वितीय जात आहे गोड पदार्थामध्ये स्वप्ना विक्रम कुलकर्णी. स्वप्ना विक्रम कुलकर्णी उत्तेजनार्थ द्वितीय. प्रथम कन्सोलेशन फर्स्ट सविता शिरोळे चिपळूण. स्पर्धा गोड पदार्थ यामध्ये तृतीय क्रमांक जातोय नम्रता बिपिन डाकवे. द्वितीय क्रमांक जातोय ज्यांनी राजस्थानी चुरमा बनवला होता त्या सरिता भुतिया द्वितीय क्रमांक विजेत्या. पाककला स्पर्धा ज्यांनी खव्याचा टार्ट गाजर हलवा बनवला गौतमी धारिया. टाळ्या जाऊ द्या. कावीळ तळी. पाककला स्पर्धा तिखट पदार्थ ज्या मैदानामध्ये आपण करत असतात. यानंतर अवधूत उतेकर यांच्या माध्यमातून या कंपनीच्या ज्या काही स्कीम्स दिल्या होत्या, आज काय ऑफर्स होत्या आणि त्या ऑफर्सच्या माध्यमातून किसन बाबू पवार यांच्याकडं आपण त्याची असणारी चावी प्रदान करत आहोत.